माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवर निर्णय होणार, विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं सूचक वक्तव्य. ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीवरून घटनेनुसार योग्य निर्णय घेणार असं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले. कोकाटेंना नाशिकच्या जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे आता आमदारकी रद्द करायची की नाही हा निर्णय नार्वेकरांना घ्यायचा आहे. कोकाटेबाबत कोर्टाने दिलेल्या न्यायालयाची प्रत मिळाल्यावर कारवाई करू अशी विधिमंडळाची भूमिका असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर अजून शिक्षेची प्रत विधिमंडळाला कशी मिळाली नाही असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी स्वतःच्या कार्यालयात फोन करून एक प्रत विधिमंडळात पाठवण्याच्या सूचना दिल्या. तर ज्या पद्धतीने काँग्रेसचे सुनील केदार यांचा निर्णय झाला त्यानुसार कायद्यानुसार कोकाटेंवर निर्णय घेणार असे विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर म्हणाले. कागदोपत्रांची हेराफेरी करून भाड्याची घरं लाटल्याप्रकरणी कोकाटे यांना कोर्टाने दोषी ठरवलं, दोन वर्षाची शिक्षाही सुनावली. मात्र जिल्हा न्यायालयाच्या विरोधात सत्र न्यायालयात जाण्याचा निर्णय कोकाटे यांनी घेतला. आता कोकाटे शिक्षेस स्थगिती दिली तर आमदारकीवर परिणाम होणार नाही आणि को कोर्टाने शिक्षेच्या स्थगितीस नकार दिला तर मग आमदारकी जाणार, त्यावरूनच दोन दिवस वाट बघा असं ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे म्हणालेले आहेत.
नाही, सहसा लॉ एन्फोर्सिंग एजन्सी जी असते त्याची ती अ, एक प्रत विधिमंडळाला पाठवून देते आणि ती त्या संदर्भात अजूनही नोटिंग माझ्याकडे आलेलं नाहीये.
पण ते अजूनही प्रत आलेली नाही.
मला वाटतं ऑर्डर झाली आहे या संदर्भातली माहिती मीडियामधनंच माझ्याकडे आलेली आहे, पण अधिकृत सर्टिफाईड कॉपी काय आतापर्यंत माझ्यासमोर आली नाहीये.
जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा तुम्हाला पत्र दिलंय.
मला कुठच्याही प्रकारची सर्टिफाईड कॉपी कोर्टाकडनं आलेली नाहीये, लॉ एन्फोर्सिंग एजन्सीजकडनं आली नाहीये. संदर्भात जे नियम आहेत, जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी या संदर्भात ज्या नियम पाठवलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करून योग्य निर्णय घेतला जाईल. या संदर्भात मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे नियम आहेत त्याच्या अनुषंगाने कोर्टाची अधिकृत प्रत ही प्राप्त झाल्यानंतर सात दिवसात नोटिफिकेशन जे काढण्याची अ, अट आहे त्याचं पालन केलं जाईल. आपण याबद्दल निश्चिंत राहा. कुठच्याही प्रकारचा पक्षपात केला जाणार नाही आणि कुठच्याही प्रकारे जे कायद्यात तरतुदी आहेत किंवा या संदर्भात निवडणूक आयोगाने जे नियम बनवलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करून योग्य निर्णय घेतला जाईल.
संजय राऊतांनी असं म्हटलंय की.
Bureau report, S B N Marathi.